माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार षष्टम स्कंद सुरू. कथासार भाग सदतीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रवण. वाल्मिकी रामायणात लिहिले की मृतात्म्याच्या मागे हाय हाय केल्याने मृतात्म्याला कष्ट होतात, त्याला दुःख होते. हरी हरी म्हटल्याने त्याचे फळ मृतात्म्यास मिळत असते. विष्णुदूतांनी अजामिळाला यमदूताच्या बंधनापासून मुक्त केले, त्याचा उद्धार केला. अपमृत्यू टळू शकतो पण महामृत्यू टळू शकत नाही. आयुष्य काही शिल्लक असताना पापामुळे येणारा अपमृत्यू सत्कर्माने टळू शकतो. अजामिळाचा अपमृत्यू टळला. अजामिळ अंथरुणावर पडल्या पडल्या सर्व ऐकत होता. ते ऐकून त्याला फार पश्चाताप झाला. हृदयातून त्याने पश्चाताप घेतल्या कारणाने त्याची सारी पापे जळून गेली. त्यानंतर सर्व काही सोडून तो भगवत स्मरण करू लागला. हृदयापासून पश्चाताप केल्याने तर अतिशय पाप केल्याचे जीवनही बदलून जाते. तो सुधारतो, याच जन्मात तो मुक्ती मिळवतो. म्हणून कुणाही पाप्याचा तिरस्कार करू नका. पापाचा तिरस्कार मात्र अवश्य करा. हृदयापासून केलेल्या पश्चातापाने पापे जळून जातात. प्रायश्चित्त चित्ताची शुद्धी करीत असते. त्यानंतर अजामिळ निरस अन्न खाऊ लागला. ज्याचे भोजन सुरस असते त्याचे भोजन निरस असते. ज्याचे भोजन निरस असते त्याचे भजन सुरस असते. आयुष्य धन किंवा कुटुंबाकरिता नाही तर श्रीकृष्णासाठी आहे. अजामिळाची बुद्धी आता त्रिगुणात्मक प्रकृतीच्या पलीकडे गेलेली असून भगवंताच्या स्वरूपात स्थिर झाली होती. त्याला घेऊन जाण्यास विमान घेऊन पार्षद आले. अजामिळाला वाटत होते की मी इतका पापी असूनही मला सद्गती मिळाली. नामात निष्ठा ठेवण्याचे एक फळ होय. अजामिळाने नारायण नारायण नावाचा जप करून जीव आणि जीवन पवित्र केले होते. जिभेला समजावले तर ती सुधारू शकते. तिने श्रीखंड मागितले तर तिला लिंबाचा कडू रस द्या. ती स्वार्थ भाषण करते, निरर्थक बकबक करीत असते. भगवंताचे नाव तर ती घेतच नसते. जिभेला जर लिंबाचा कडू रस पाजाल तर तिच्यावर रामाचे नाव बिंबले जाईल. भगवंताची भक्ती करणाऱ्याला इहलोक परलोक दोन्ही ते मान मिळतो. भगवंताचे कीर्तन केल्याने अजामिळ कुटुंबात गेला. भगवंताच्या नावाचा आश्रय घेऊन तो तरून गेला. अजाचा अर्थ अर्थ प्रथम माया असं सांगितलं होता, पण आता भगवंत नामाचा आश्रय घेतल्यावर अजाचा अर्थ झाला ब्रह्म. आज अजामिळ अज ब्रह्मात मिळाल्यामुळे ब्रह्मरूप झाला. आज जीव आणि शिव एक झाले. अजामिळ शब्दाचे दोन अर्थ होतात, मायेत फसलेला जीव आणि ब्रह्मरूप झालेला जीव. मायेचे वर्णन तर अनेक प्रकारे केले गेले.
श्रीमद आद्यशंकराचार्यांनी मायेची व्याख्या करताना म्हटले की कांचन आणि कामिनीत फसलेल्या व्यक्तीला मायेत फसलेला जाणा. की मात्र हेयम कनकम च कांता, या जगात कोणत्या वस्तू त्याज्य? या प्रश्नाचे उत्तर देता की जीवाला अधोगतीला नेणाऱ्या म्हणून त्याज्य असलेल्या दोन गोष्टी आहेत, कनक आणि कांता. या दोघांमध्ये फसलेला मनुष्य मायेत फसला असे समजा. मणिरत्न मालेतील प्रश्नोत्तरे अतिउत्तम आहे. तिच्यातील एक एक शब्दामध्ये उपदेश भरला आहे. बदोई को वा विषयानुरागे का वा विमुक्तीर विषय विरक्ती को वास्ती घोरो नरक स्वदेहा तृष्णाक्षय स्वर्गपदम किमस्ती. बंधनयुक्त कोण? जो पाच विषयात आसक्ती आहे तो. स्वतंत्र कोण? जो विषयाकडे वैराग्य दृष्टीने पाहतो तो. घोर नरक कोणता? स्वतःचा देहच घोर नरक. या देहात सौंदर्य कुठे भरले? हा तर हाड मांस इत्यादी दुर्गंधयुक्त पदार्थाने भरला. स्वर्गात जाण्याची शिडी कोणती? जर सर्व वासनाचा क्षय हीच स्वर्गात जाण्याची शिडी होय. को वा दरिद्रो ही विशाल तृष्णाः श्रीमांच को यस्य समस्त तोषाः. दरिद्री कोण? ज्याला विशाल वासना आहे तो. श्रीमंत कोण? तो सदा सर्वदा संपूर्ण संतुष्ट आहे तो. कोणता रोग अधिक कष्ट देणार आहे? को दीर्घ रोगो भव एव साधो किमौषधम तस्य विचार एवं. जन्म होणे हाच एक रोग होय व तो सर्वात अधिक कष्ट देणारा. या रोगाचे औषधे कोणती? परमेश्वराच्या स्वरूपाचे वारंवार स्मरण चिंतन करणेच या भवरूपी रोगाचे औषधे. आता अजामिळ शब्दाचा दुसरा अर्थ पाहूया. अज म्हणजे ईश्वर, अज म्हणजे ईश्वर. ईश्वरात ब्रह्मात विलीन झालेला जीवच अजामिळ होय. साधू होणे कठीण तर आहे, पण साधे जीवन जगण्याने साधू होणे शक्य होते. साधू होण्याचे नव्हे तर सरळ साधे जीवन जगण्याची जरुरी आहे. ज्याने रसांना जिंकले त्याने जगही जिंकले असे समजा. जिथं सर्व जिथं रसे लौकिक सुखाचे प्रयत्न सफल झाले तरी तो ईश्वर कृपा नाही असे समजा. लौकिक सुखाची इच्छा प्रयत्न असफल होत गेले तर समजा की ईश्वराची कृपा झाली. याचे कारण हे आहे की लौकिक सुखात फसलेली व्यक्ती ईश्वर भजन करू शकत नाही. अजामिळाचे जीवन सुधारले, शेवटी तो विमानात बसून वैकुंठाला गेला. अजामिळ तर गेलाच, पण जाता जाता तो जगाला उपदेश करून गेला की अतिशय पापी कुणी असला तरी त्याने निराश होऊ नये. पाप्याने असे कधीच समजू नये की नामजपासाठी आवश्यक पावित्र्य त्याच्याजवळ नाही. मग राम नाम जपून कोणता फायदा होणार? जर तो असा विचार करीत तर त्याची ही चूक आहे की प्रत्येक प्रकाराच्या शुद्धीसाठी रामनामाचा जपच एक प्रमात्र उपाय होय. अति पापी असूनही जर तो प्रभूचा आश्रय घेत असेल तर त्याचा उद्धार होईलच. पापाची खरे प्रायश्चित्त घेतले तर पापे भस्म होतात. भगवंताच्या नाम जपाने पापे जळून जातात. हा महामंत्र होय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. या मंत्राचा अर्थ लक्षात घेऊन जप करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. आता अर्थ बघतो. श्री कृष्ण हे प्रभू, आपण सर्वांची मने आकृष्ट करून घेणारे आहात, म्हणून आपण माझे मन आकर्षित करून घ्या. गोविंद, इंद्रियाचे रक्षण असलेले भगवान, आपण माझी इंद्रिय आपणास लीन करून द्या. हरे, हे दुःखहरण करून घ्या. ज्याचे मन भगवंतात लीन होते त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात. मुरारे, हे मूर राक्षसाला मारणाऱ्या देवा, माझ्या मनात राहणाऱ्या कामक्रोधादी राक्षसांना मारून टाक. हे नाथ, आपण माझे स्वामी आहात, मी आपला सेवक आहे. नारायण, मी नर आहे, आपण नारायण आहात. वासुदेव, वसु म्हणजे प्राण, माझ्या प्राणाचे रक्षण करा. मी माझे मन आपल्या चरणाशी अर्पण करीत आहे. प्राचीन बर्हिराजाला प्रचेता रावाचे प्रचेतया नावाचे दहा पुत्र झाले. त्यांना दक्ष नावाचा एक मुलगा झाला. प्रजापती दक्षाने हसगुह्य नामक स्तोत्राने आदिनारायण भगवंताची आराधना केली, म्हणून त्याला हर यच नावाची दहा हजार मुले झाले. दक्षाने त्यांना प्रजा उत्पन्न करण्याची आज्ञा दिली, पण नारायण सरोवराच्या पाण्याला त्यांचा स्पर्श झाल्यामुळे त्यांना परमहंस धर्माचे पालन करण्याची इच्छा झाली. तेथे त्यांना नारद भेटले. दक्षाच्या या दहा हजार मुलांना नारदांनी कुठं प्रश्न विचारले, त्या प्रश्नांना त्या मुलांनी उत्तर दिली. त्यातील काही प्रश्न आपण बघूया. प्रश्न, असा कोणता देश आहे की जेथे एकच पुरुष आहे? उत्तर, देहरूप देश असा आहे की ज्यात ईश्वररूप एकच पुरुष होय. प्रश्न, अशी कोणती गुंफा आहे की ज्यात प्रवेश केला जातो पण बाहेर मात्र निघता येत नाही? उत्तर, प्रभूचे चरण, तेथून कोणी परत येत नाही. येत गत्वा न निवर्तते. प्रश्न, अशी कोणती नदी की जी परस्पराविरुद्ध दिशांना वाहते? संसार, संसाररूपी नदीत प्रवृत्ती विषयाकडे ओढून घेऊन जाते, निवृत्ती प्रभूकडे वाहत वाहत घेऊन जाते. प्रश्न, डोक्यावर जे चक्र घिरट्या घालत असते ते कोणते चक्र आहे? ते म्हणजे काय? उत्तर, सर्वच जीवांच्या डोक्यावर काळरूपी चक्र घिरट्या घालीत असते.
नारदाच्या कुटप्रश्नाची उत्तरे देता देता चर्चा विचारणा करता करता ते दहा हजार पुत्र मोक्षमार्गाकडे वळले. सर्वांनाच नारदांनी संन्यास दीक्षा दिली. जेव्हा दक्षाची सर्वच मुले प्रवृत्ती मार्गावरून भ्रष्ट झाले तेव्हा त्याने पुन्हा दहा हजार पुत्र निर्माण केले. तेही नारदांच्या उपदेशाने निवृत्ती मार्गाकडेच गेले असे झाले. तेव्हा दक्षाला राग आला. त्याने नारदाला शाप दिला की तू कधीही एके जागी स्थिर राहणार नाही, नेहमी तू भटकत राहशील. नारदाने दक्षाचा शाप विषा स्वीकारला व ते दक्षाला म्हणाले, मी तुम्हाला शापाच्या बदल्यात एक वर देतो की तुम्हाला पुष्कळ मुली होतील, म्हणजे मग त्यांना संन्यास देण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. नारदाने दक्षाला आशीर्वाद दिला. जो शापाच्या बदल्यात आशीर्वाद देत असतो तोच संत होय. सहनशीलता अंगी असणे म्हणजे साधुत्व होय. सहन करणे हाच संतांचा धर्म. जडचेतन ह्या सर्वांमध्ये जो देवाचा अनुभव घेतो त्याच्या मनात रागद्वेष कधी उत्पन्न होत नाही. ब्रह्मदेवाने सर्व इंद्रिय बहिर्मुख बनविले आहे. ही इंद्रिये जेव्हा अंतर्मुख होतात तेव्हाच आनंदाची प्राप्ती होत असते, तेव्हाच जीव शिव यांच्या ऐक्य होत असते. जोपर्यंत बाहेरची दारे बंद होत नाहीत तोपर्यंत अंतःकरणाचे दार उघडले जाणार नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, तदनंतर दक्षाला साठ कन्या झाल्या. त्यापैकी आदितीला बारा संताने झाली. त्यापैकी एकाचे नाव होते त्वष्टा. या त्वष्टा प्रजापतीला एक मुलगा झाला, त्याचे नाव होते विश्वरूप. एके दिवशी इंद्र सिंहासनावर बसला असता तेथे बृहस्पती आले. आपले व सर्व देवांचे गुरु बृहस्पती आले असता इंद्राने त्यांचे स्वागत केले नाही, त्यांना उत्थापन दिले नाही. बृहस्पतीला मानाची अपेक्षा होती, मानाची, धनाची नव्हे. असा अपमान झाल्यामुळे बृहस्पतींनी देवांचा त्याग केला. इंद्राला शाप दिला की तू दरिद्री होशील. संपत्तीच्या मदात बुद्धी भ्रष्ट होत असते, ज्ञानाने भान राहत नसते. अशी उन्मत्त व्यक्ती दरिद्री झाल्याशिवाय शहाणी होत नसते. दैत्यांनी हा प्रसंग शुभ मानून देवांचे युद्ध सुरू केले. त्यांनी स्वर्ग जिंकला. पराभूत झालेले देव ब्रह्मदेवापाशी आले. ब्रह्मदेवाने त्यांची चांगली खरडपट्टी काढली, कारण की तो त्यांचा पराभव म्हणजे ब्रह्मदेवाच्या अपमानांचेच फळ होते. त्यांनी देवांना ऋषीमुनी ब्राह्मणाची सेवा करण्याचा आदेश देताना म्हटले, कुणा ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणाला गुरु मानून त्याला बृहस्पतीच्या संध्या. देवांनी विचारले, असा ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण कोण? ब्रह्मदेव म्हणाले, प्रजापती त्वष्टाचा पुत्र विश्वरूप ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण. विश्व म्हणजे जग, विश्व म्हणजे विष्णू भगवान. विश्वातील प्रत्येक पदार्थात जो विष्णूचे दर्शन घेतो तोच विश्वरूप होय. ज्याप्रमाणे सोनाराच्या दृष्टीत आकाराचे नव्हे सोन्याचे महत्त्वच अधिक असते, त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुष बाह्य कार्याला महत्त्व देत नसतात.
आकारातूनच विकार उत्पन्न होत असतो. विश्वरूप सर्व जड चेतन पदार्थात ईश्वराचा अनुभव घेत होता. शत्रूलाही शत्रुभावाने नव्हे तर ईश्वर भावाने पहा. सर्वांकडे सद्भावाने पाहणे तर कठीण. वाटेत एखादी सौभाग्यवती स्त्री दिसली असता तिच्याबद्दल लक्ष्मीची भावना उत्पन्न होणे साहजिक. पण जर एखादी विधवा स्त्री मिळाली तर मात्र गडबडून जाऊन मान मुरडली जाते. ते असे विचार करीत नाहीत की विधवा देखील गंगेसारखीच पवित्र आहे. विश्वरूप ब्रह्मज्ञानी तर होताच, पण ब्रह्मनिष्ठ होता. ब्रह्मद्रष्टात ब्रह्मोपदेश करू शकतो. याच ब्रह्मरूपाच्या साहाय्याने देवांनी दैत्यांचा पराभव केला. दैत्य कोण? काम, क्रोध आधीच दैत्य होत. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार देवगण विश्वरूपाकडे गेले. त्याने देवांना नारायण कवच प्रदान केले. याच कवचाच्या साहाय्याने देवांना आपले राज्य परत मिळाले. बृहस्पतीच्या अपमानामुळे देवांनी आपले राज्य गमावले होते. नारायण कवचाने समर्थ होऊन इंद्राने असुरांच्या सेनेला पराजित केले होते. योद्धा रणांगणावर जाताना लोखंडाचे कवच चिलखत घालत असतो. त्याप्रमाणेच नारायण कवचही मंत्रात्मक चिखलत आहे. या मंत्राचे अनुष्ठान करणाऱ्याने प्रथम अंगन्यास करावा, करन्यास करावा. शरीराच्या प्रत्येक अंगाचा न्यास करून नंतर या मंत्राचा जप करावा. मंत्र कोणता? चला आपण बघूया. जलेषु माम रक्षतु मत्स्य मूर्तिः यादो गणेभ्यो वरुणस्य पाशाद पाशात स्थलेषु माया बटू वामनो वतु विक्रमः खेवतु विश्वरूप. पाण्याच्या आत राहणाऱ्या जलचर प्राण्यापासून, वरुण पाशापासून मत्स्यमूर्ती भगवान माझे रक्षण करीत आहे. मायेने ब्रह्मचारी रूप धारण करणारे वामन प्रभू भूमीवर माझे रक्षण करो. आकाशात विश्वरूप त्रिविक्रम प्रभू माझे रक्षण करो. तेनेव सत्य मानेन सर्वज्ञ भगवान हरी पातु सर्व स्वरूपेण सदा सर्वत्र सर्वगाहा. हा वायू निश्चित रूपाने सत्य. या कारणाने सर्वत्र सर्व व्यापक भगवान श्रीहरी सदा सर्वत्र सर्व रूपापासून आमचे रक्षण करो. नारायण कवचातील हा शेवटचा श्लोक फार महत्वाचा, लक्षात ठेवण्याजोगा. भीती वाटत असताना, मन उद्विग्न झाले असताना या श्लोकाचा पाठ करा. माझा एकच देव अनेक स्वरूपे धारण करून क्रीडा करत आहे. कोणता श्लोक आपण परत बघूया. तेनेव सत्यमानेन सर्वज्ञो भगवान हरी पापू सर्वे स्वरूपेण सदा सर्वत्र सर्वगा. स्वप्नात एकापासून अनेकांची उत्पन्न होत असते. स्वप्नाचा साक्षी कल्पित असतो. जागृत अवस्थेत जे काही दृष्टीस पडते ते सर्व एकापासूनच उत्पन्न झालेले असते. जेव्हा तुम्ही असे मानाल की हे सर्व जग ईश्वर रूप आहे, तेव्हाच तुम्ही निर्भय होऊ शकाल. नारायण कवचाचा आश्रय घेऊन देवाने दैत्यांचा नाश केला, स्वर्गाचे राज्य परत मिळविले. विश्वरूपाचे मातृकुल दैत्यकुळात होते. तो सर्वांमध्येच ब्रह्मनिष्ठ बाळगत असे. राक्षसातही तो ईश्वराच्या स्वरूपाचा अनुभव घेत असे.
त्याचा अभेदभाव सिद्ध झाला होता. म्हणून तो दैत्यात यज्ञात राक्षसांनाही आहुती देत असे. सर्वांमध्ये मी असा भाव असतो, त्या मीला व्यापक बनवा. मीला संकुचित बनवाल तर दुःखी व्हाल. विश्वरूपाची ब्रह्मनिष्ठा इतकी सिद्ध झाली होती की तो राक्षसातही ब्रह्मस्वरूप करीत असे. त्याचे मातृगृह राक्षस कुलात असल्यामुळे विश्वरूप लपून छपून यज्ञात असुरांना यज्ञभाग देत असे. इंद्राला ही गोष्ट योग्य वाटली नाही. यावरून इंद्रादी देवांची ब्रह्मभावना सिद्ध झाली नव्हती हे दिसून येते. दैत्यांना यज्ञभाग देण्यास मना करूनही गुरु ऐकत नव्हते. म्हणून इंद्राने विश्वरूपाचे मस्तक कापून टाकले. हा समाचार ऐकून प्रजापती त्वष्ट्याला फार दुःख झाले. त्याने संकल्प केला की मी असा यज्ञ करीन की जेणेकरून मला इंद्राला मारणारा पुत्र होईल. सकाम कर्मात थोडी चूक झाली की त्याचे विपरीत फळ मिळते. परमेश्वराला प्रसन्न करून घेण्याच्या इच्छेने कर्म करा. कोणतेही काम करताना अशी इच्छा ठेवू नका की जग माझी प्रशंसा करील. जगाने तर प्रभू रामचंद्राची निंदा केली होती. लोककल्याणाच्या हेतूनेच प्रभू रामरायाने मानवी शरीर धारण केले होते. अनेक प्रकारची दुःखे सहन केली होती, तरी जगाने त्याची कदर केली नाही. तुम्ही असा निश्चय करा की माझ्या देवाला जे आवडेल तेच मला करायचे. सकाम कर्मात थोडीही झालेली चूक अनर्थ करणारी असते. निष्काम कर्मात चूक क्षम्य आहे, पण सकाम कार्यातही लहान अशी चूक अक्षम्य असते. प्रजापती त्वष्ट्याच्या यज्ञ मंत्रात अशी काही चूक झाली होती की ज्यामुळे इंद्राची हत्या करणाऱ्या पुत्राऐवजी इंद्राच्याकडून मारला जाणारा पुत्र उत्पन्न झाला. इंद्र शत्रो विवर्धस्व, इंद्र शत्रो विवर्धस्व हा मंत्र म्हणताना ऋतिजांनी इंद्र शब्दाला उद्धांत करून टाकले, उदात्त करून टाकले व शत्र शब्दाला अनुदात्त करून टाकले. असे केल्यामुळे शब्दार्थात परिवर्तन झाले. परिणाम असा झाला की इंद्रघातक पुत्राऐवजी इंद्राकडून मारला जाणारा पुत्र उत्पन्न झाला. म्हणून हेच कारण झाले आहे की वेद मंत्राचा अधिकार सर्वांना दिला गेला नाही. मंत्रोच्चारण किंवा मंत्रपाठात जर चूक झाली तर अनर्थ होतो. फक्त सात्विक विद्वान ब्राह्मणच वेदांचा शुद्ध पाठ करू शकतो. भागवतात कर्माची निंदा केली गेली. भागवत शास्त्रात फक्त भक्तीचाच महिमा गायला आहे आणि कर्माला गौण मानले आहे. असे नव्हे की हे खरे की सकाम कर्म गौण मानले गेले आहे. कर्म करताना एकच हेतू असावा, तो हा की केलेल्या कर्माने भगवंत प्रसन्न व्हावा. हा भाग याच ठिकाणी संपवूया. पुढील भागात आपण वृत्रासुराचा जन्म बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.